हॅलो विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वी यांचा निकाल जाहीर होण्याचा एक अंदाजा डेट निघालेली आहे. त्याच्या आधी ज्यांनी चॅनेलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनेलवर अपडेट्स देत राहतो एज्युकेशनल आणि त्याचप्रमाणे अभ्यासक्रम पण घेतो, स्पर्धा परीक्षा असो, पाठ्यपुस्तकावर आधारित जे पण अभ्यास असेल त्याच्यावर पण घेत राहतो. तर चला आपण जाणून घेऊ की 12वीचा पहिला निकाल आता पाहू, कारण 12वीचा निकाल पहिले लागतो आणि 10वीच्या नंतर त्याच्यानंतर 10वीचा लागतो. तर 12वीचा जो निकाल आहे अंदाजा डेट्स म्हणजे आलेली की ह्या डेट्सला रिझल्ट लागू शकतो, ती हे 5 तारखेपासून तर 7 तारखे ह्याच्यामध्येच लागण्याची शक्यता आहे. कारण गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे आधीच, <clears throat> education जे आपले मिनिस्टर आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की 15 मेपर्यंत कसा पण रिझल्ट लावायचा आहे, म्हणजे 15 मेच्या आधीच. 15 मेच्या आधी लावायचा म्हणजे 10वीचा 15 मेच्या आधी येणार आहे. 10वीच्या 8 दिवस आधी आपला 12वीचा निकाल येतो. म्हणजे जर समजा आपण खूप धरलं की बाबा 10वीचा निकाल आपला 15 तारखेला लागणार आहे, त्याच्या 8 दिवस आधी म्हणलं तर 7 तारखेपर्यंत तुमचा 12वीचा निकाल तर लागूनच जाणार आहे. ठीक आहे, तर <clears throat> 6 तारखेला असं लागण्याची शक्यता आहे आणि रिझल्ट तुम्हाला 11 किंवा 1 वाजता त्यांचा निकालाचा टाईम राहील, तुम्हाला ऑनलाईन निकाल पाहता येईल. त्याचप्रमाणे 10वीचा जर निकालाबद्दल आपण बोलायचं गेल्यास ते 12 तारखेच्या 12 किंवा 15 तारखेला, 13 किंवा 15 तारखेला असा ह्याच्यामध्येच लागणार आहे, 13 किंवा 14 तारखेला लागणार आहे. पण जास्तीत जास्त 15 तारखेच्या आतपर्यंत त्यांना रिझल्ट घोषित करायला सांगितलेला आहे शिक्षण मंत्र्यांनी. त्याच्यामुळं 13 किंवा 14 ह्या तारखेला आपला 10वीचा निकाल लागणार आहे. त्याचा पण वेळ, जी निकालाची वेळ आहे ती सकाळी 11 किंवा दुपारी 1 वाजता तुम्हाला निकाल पाहता येतील, ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन पाहता येतील. आता चला एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन जे पण अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.